ताज्या बातम्या आणि घडामोडीसाठी आपण पहा Mumbai Varta News मराठी.
शरद पवार साहेबावरती, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षावरती, महाविकास आघाडीवरती प्रेम करणाऱ्या सर्वांचं मी मनापासून स्वागत करतो. या मंचावर उपस्थित असले तुमच्या आमचे सर्वांचे लाडकं नेतृत्व सुभाषदादा पवार, त्यांच्यासोबत सर्व सहकारी ज्योती ठाकरे, माझ्या लाडक्या बहीण विद्याताई वेखंडे आणि सर्व सहकारी. मी आता काँग्रेसच्या सर्व पदाधिकारीसोबत बोललो. आनंदाची गोष्ट आहे की गेल्या 20 वर्षानंतर एवढी मोठी सभा पहिल्यांदा काँग्रेस किंवा राष्ट्रवादी काँग्रेसच्या माध्यमातून या शहरात होत आहे, याचा मला आनंद आहे. याचा आनंद याच्यासाठी आहे की इथे जमलेली जी गर्दी आहे ती बदलाचे वारे आहेत. या शहरामध्ये कुठल्याही विकासाचे वारे दिसले नाही आहेत. मी दिल्लीच्या बाबतीत बोलणार नाही आहे, मी मुंबईच्या बाबतीत बोलणार नाही आहे, मी सरळ मुद्द्याला हात घालणार आहे. गेल्या 20 वर्षापासून तुम्ही या मतदारसंघाचं नेतृत्व करता, तरी तुम्हाला दररोज हजारो शेकडो नारळ फोडावं लागतात. याच्यासारखी शर्मेची बाब कुठंच नाही आहे. 2 महिन्यापूर्वी बदलापूर शहरात एका शाळेच्या माध्यमातून जे काही क्रूर कर्मकांड घडलेलं आहे, अख्ख्या देशानं पाहिलं नव्हे, ते जगानं पाहिलं होतं. अख्खं बदलापूर रस्त्यावरती उतरलं होतं. या गोष्टी दखल पंतप्रधानापासून, CM पासून सर्व मीडियाने, आंतरराष्ट्रीय मीडियाने घेतली होती. सर्व बदलापूर रस्त्यावरती होतं. आणि शर्मेची गोष्ट एवढीच आहे, गेल्या 20 वर्षापासून तुम्ही या मतदारसंघाचं नेतृत्व करत असताना इथला स्थानिक आमदार आपल्या घरात जाऊन फक्त टीव्हीवरती बातम्या पाहत होता. ही शर्मेची गोष्ट आहे. का मतं द्यावे आम्ही तुम्हाला आणि कशासाठी मतं द्यावे? 20 वर्षापासून जर तुम्ही आमदार आहात, प्रतिनिधित्व करता आहात, तरी तुम्हाला आज लोकांमध्ये जावं लागते, मताची भीक मागावं लागते. याच्यापेक्षा शर्मेची गोष्ट नाही आहे. टीका का प्रखर करतो? 5 वर्ष नव्हे, 10 वर्ष नव्हे, 20 वर्ष नव्हे, 15 वर्ष नव्हे, 20 वर्ष तुम्हाला या मतदारसंघात जनतेने प्रेम दिलेलं आहे, भरभरून ओटी दिली आहे मताची. हातात काय पडलंय? शिरगाव इथं हाक्याच्या अंतरावरती आहे, पाणी नाही आहे, पावसाळ्यात पाणी नसते. एखाद्या गृहप्रकल्पाचं काम चालू असतं ना, तिथं मोठं बॅनर लागते की भावांनो इथं फ्लॅट घेऊ नका, इथं पाण्याची व्यवस्था नाही. हे शर्मेचं अपयश जे आहे ते आमदार साहेबाचं आहे. 40-40 लाख रुपयाचा फ्लॅट जर मी घेत असेल, माझे बांधव घेत नसेल, त्यांना पाणी नसेल, तर हे पाप जे आहे, अपयश आहे, आमदार किसन कथोरेचं आहे. याच्या बाबतीत मला कुठलीही माझ्या मनात शंका नाही आहे. बरं, किती दिवस तुम्ही उल्लू बनवणार लोकांना? 5 वर्ष, 10 वर्ष, 15 वर्ष, 20 वर्ष. इथं माझे पत्रकार बांधव बसले आहेत आणि त्यांच्यासमोर मी सांगतोय, कथोरे साहेबांनी हे सांगितलं आहे की बदलापूर शहरामध्ये पुढच्या 50 वर्षासाठी पाण्याचं आरक्षण केलेलं आहे. कुठं गेलं तुमचं आरक्षण? झक मारायला.
आमदार साहेबाचं घर आहे ना बदलापूर गावात, बदलापूर गावात आमदार साहेबाचं घर आहे, तिथून फक्त 200 मीटरवरती आदिवासी पाडा आहे. जवाब देना पडेगा कथोरे साहब इस बात का की तुमच्या घराच्या खिडकीतून तुम्हाला आदिवासी बांधव माझ्या माय भगिना डोक्यावरती घेऊन हांडे घेऊन जा लागतात. हा विकास आहे? म्हणजे आमदार साहेबाच्या घरापासून आदिवासी पाडा जर 100 मीटरवरती असेल तर तुम्हाला खिडकीतून दिसते की आदिवासी बांधव त्या डोक्यावरती मडके आणि पाण्याचं घेऊन जातात. हे अपयश कोणाचं आहे? म्हणतात मी विकास केला. कुठलं विकासाचे वारे दिसले तुम्हाला आम्हाला? प्रश्न खूप आहेत बोलासारखे. अरे या माणसाने कुठलाच विकास केला नाही, भूलतापा केलेल्या आहेत. गावागावात सरपंच उपसरपंचामध्ये भांडणं लावून दिले आहेत, समाजामध्ये भांडणं लावून देण्याचं काम केलेलं आहे आणि आपली राजकीय पोळी बांधण्याचं काम केलेलं आहे. मी एक साधा कार्यकर्ता आहे, मी नेहमी टीव्हीला बातम्या देतो, इंटरव्ह्यू देतो खऱ्या मनापासून. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा काही दिवसापूर्वी बदलापूर शहरामध्ये किसन कथोरे यांच्या माध्यमातून नगरसेवक ठेकेदार म्हणतात आम्हाला, मी पुढे बोलणार आहे, त्याला उत्तर देणार आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा बदलापूर नदीवरती होत आहे मित्रांनो, आणि कोणाला दिलंय टेंडर माहीत आहे का? हे कथोरे साहेबांचे जे काही नगरसेवक आहेत त्यांचे ठेकेदार आहेत. ज्या माणसांनी महाराष्ट्रात एकही ज्योतिताई पुतळा लावला नाही आहे, उभारला नाही आहे, त्या माणसाला छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदपावन स्पर्शानं झालेल्या भूमीत तो पुतळा उभारण्याचं काम त्या माणसाला दिलेलं आहे की ज्याने एकही पुतळा लावला नाही आहे, त्याच्या बाबतीत आवाज उठवला. बरं, हे काम जे 65 लाखाचं आहे ते तुम्ही जो 80-90 लाखाच्या वरती गेलेलं आहे, जवळपास 22 ते 30 लाखाचा अपहार यामध्ये झालेला आहे, तरीही आमदार साहेब गप्प आहेत. रस्तेचा विकास, आमदार साहेब बोलताय की जहां से सीमेंट का रास्ता चालू होएगा वहां से मेरा मतदारसंघ है. अरे भाऊसाहेब, मशाला जाताना गॉगल लावा लागते, नाकाला मास्क लावा लागते, हा विकास आहे का? एवढी धूळ असते. जुनी नगरपालिका आहे ना, जे तुमचं सत्ता केंद्र होतं, तुमचे नगरसेवक तिथं बसतात, पैशाचा मर्यादित खातात, ठेकेदार आहेत. आताही तुम्ही फ्लायओव्हरवरनं जात असाल तर धुळीचं साम्राज्य आहे, खड्ड्यांचं साम्राज्य आहे, तिथं आम्हाला लाडके खड्ड्याचं बॅनर लावावं लागतं. हे तुमचं अपयश आहे. 20-20 वर्ष सत्ता बघत असतानाही जर तुम्हाला हा मुरबाड मतदारसंघ आणि बदलापूर मतदारसंघ जर तुम्हाला विकसित करता येत नसेल तर या 20 तारखेला जनता तुम्हाला धडा शिकवल्यासारखं जाणार नाही. मित्रांनो, कधी नव्हे आमदार साहेब यांनी एवढी गोटीराम पवार साहेबांची आणि सुभाष पवार साहेबांची महाविकास आघाडीची धसका घेतलेला आहे की त्या माणसाला गल्लोगल्लीत फिरावे लागतात. हे बोलतात गोटीराम पवार साहेबांच्या कुटुंबावर ते टीका करतात की बोलतात मी बापाला हरवलंय ना, आता बेटाला हरवलंय. अरे मूर्खांनो, एवढा अहंकार तुमच्यामध्ये कुठून आला? रावणाचा अहंकार झाला, हरण झालाय. रथी मारुती राजकारणात आले आणि संपले. 4 वेळा तुम्ही आमदार आले असताना पण गोटीराम पवार सुद्धा या मुरबाड मतदारसंघाचं शहापूरपासून 3-3 वेळा प्रतिनिधित्व केलं, पण कधी एवढा अहंकार आला नाही आहे. याला म्हणतात राजकारण.
बोलायसारखं खूप आहे. तुमच्या गल्लोगल्ली येथील विकास पर्वाचं काहीतरी प्रत्येकाच्या घरात हँडबिल आलं आहे. विकास पर्व नाही आहे, ते भकास पर्व आहे. या कथोरे साहेबांनी गेल्या 20 वर्षात केलेला अपयशाचा पाढा म्हणजे त्यांचं विकास पर्वाच्या स्वरूपामध्ये भकास पर्व आहे. प्रत्येक आमदाराला काहीतरी प्रलोभन देऊन महाविकास आघाडीच्या बाबतीत गल्लोगल्ली शहरामध्ये जाऊन गोटीराम पवार साहेब किंवा सुभाष पवार साहेब यांच्यावरती जहरी टीका करून की ते म्हणतात की जिल्हा परिषद अध्यक्ष असताना या माणसाला कुठल्याही प्रकारचं या मतदारसंघाचं नॉलेज नाही आहे. जिल्हा परिषदेचा उपाध्यक्ष असताना त्या माणसाने गावागावात खेड्याखेड्यामध्ये जो विकास केलेला आहे, कदाचित कथोरे साहेबांनी आपल्या डोळ्यावरचा चष्मा एक तर खाली केला असेल किंवा डोळे बंद केला असेल, याची मला पूर्णतः जाणीव आहे. कथोरे साहेब यांनी एवढा धसका घेतलेला आहे की पुन्हा जाता जाता एक शेवट सांगतोय, जास्त वेळ घेणार नाही आहे. मुघलांच्या काळामध्ये मुघल संताजी आणि धनाजीला एवढे घाबरत होते, एवढे घाबरत होते की त्यांना पाण्यामध्ये संताजी आणि धनाजी दिसत होते. तसे या किसन कथोरे साहेबांना किंवा किसन कथोरे यांना या मतदारसंघामध्ये पाण्यामध्ये गोटीराम पवार साहेब आणि सुभाष पवार दिसतात, एवढं ते घाबरलेले आहेत. त्यांची झोप या गेलेली आहे. पायाखाली वाळू असू द्या, माती असू द्या, रेती असू द्या, संगमरमर असू द्या, सगळं पायाखालचं झालेलं आहे. आता फक्त 20 तारखेची औपचारिकता बाकी आहे. मित्रांनो, सुभाष पवार साहेबांचा विजय निश्चित आहे किंवा नाही? पुन्हा हात वरती करा. सुभाष पवार साहेबांचा विजय निश्चित आहे की नाही आहे? ही ताकद जी आहे, ही ताकद आहे सुभाष पवार साहेबांची, महाविकास आघाडीची. मी इथंच सांगतो शेवटचा की एवढे विरोधी पक्ष घाबरलेले आहेत की फक्त सुभाष पवार साहेबांच्या विजयाची औपचारिकता बाकी आहे. रामकृष्ण हरी. कृपया हात वरती करा. रामकृष्ण हरी. महाविकास आघाडीचा, महाविकास आघाडीचा. शरदचंद्रजी पवार तुम आगे बढ़ो, गोटीराम पवार साहेब तुम आगे बढ़ो.
महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना वंदन करून आज 139 मुरबाड विधानसभा मतदारसंघातील अधिकृत उमेदवार म्हणून माझ्या प्रचाराच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित असणाऱ्या संसद रत्न खासदार आदरणीय सुप्रियाताई सुळे, मंचकावर उपस्थित असणाऱ्या शिवसेनेच्या उपनेत्या आदरणीय ज्योतिताई ठाकरे, या मतदारसंघाचे खासदार बाळामामा म्हात्रे, महेशजी तपासे, सचिनजी नारकर, ठाणे जिल्ह्याच्या अध्यक्षा विद्याताई वेखंडे, महिला अध्यक्षा रुपालीताई काळे, कल्याणचे तालुका प्रमुख विश्वनाथजी जाधव, अंबरनाथचे तालुका प्रमुख, त्याचबरोबर महाविकास आघाडीतील घटक पक्षातील उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षाचे तालुका प्रमुख आणि सर्व पदाधिकारी, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे तालुका प्रमुख, तालुका अध्यक्ष आणि सर्व पदाधिकारी, त्याचबरोबर काँग्रेसचे सर्व पदाधिकारी, RPIचे सर्व पदाधिकारी, उपस्थित महाविकास आघाडी घटक पक्षातील सर्व पदाधिकारी आणि खास करून मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहिलेले बदलापूर, मुरबाड आणि कल्याणमधील सर्व महाविकास आघाडीचे कार्यकर्ते, मतदार बंधू आणि भगिनींनो, उपस्थित पत्रकार बंधू आणि भगिनी, आज महाविकास आघाडीचा ही जाहीर सभा या बदलापूर शहरामध्ये होत आहे. ताई, सुरुवातीला मी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षानं मला या ठिकाणी उमेदवारी दिली, त्यांचं मनपूर्वक मी पवार साहेब आणि आपल्या संपूर्ण महाविकास आघाडीचं या ठिकाणी आभार व्यक्त करतो. या मुरबाड मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीची ताकद फार मोठ्या प्रमाणात आहे. महाविकास आघाडीचे सगळेच कार्यकर्ते या ठिकाणी मोठ्या जोमानं, मोठ्या नेटानं त्या ठिकाणी कामाला लागलेले आहेत. नामनिर्देशन पत्र भरत असताना आजपर्यंत कधी नव्हती एवढी गर्दीचा उच्चांक नामनिर्देशन पत्र भरण्याच्या दिवशी गर्दीने मोडला. आजही इथं फार मोठ्या उत्साहानं आणि आनंदानं सगळे लोक या ठिकाणी उपस्थित आहेत. आज बदलापूर शहरामध्ये ताई 20 वर्षानंतर महाविकास आघाडी किंवा काँग्रेस आणि राष्ट्रवादीची सभा 20 वर्षानंतर पहिल्यांदा अशी जाहीर सभा होत आहे असं मला काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांनी सांगितलं. या बदलापूर शहरामध्ये एका बाजूला इथले स्थानिक लोकप्रतिनिधी आहेत, ते सांगत असतात सगळ्या प्रकारचा विकास झाला. मुरबाडला गेलं का सांगायचा बदलापूरचा विकास झाला आणि बदलापूरला आल्यानंतर सांगायचा मुरबाडचा विकास झाला. आजही अनेक समस्या इथं आवासून उभ्या आहेत. सकाळीच आम्ही रेल्वे स्टेशनला त्या ठिकाणी गेलो, पाहता पाहता तिथं दोन महिला त्या ठिकाणी पडल्या. प्रचंड गर्दी रेल्वे स्टेशनवर त्या ठिकाणी आहे. अनेक वर्षाची मागणी त्या ठिकाणी आहे, गाड्या त्या ठिकाणी वाढवल्या पाहिजेत, महिलांसाठी स्वतंत्र ट्रेन त्या ठिकाणी चालू केली पाहिजे. पाणी पुरवठ्याच्या बाबतीमध्ये सुद्धा एवढं मोठं शहर आहे, सुसंस्कृत शहर आहे, परंतु या शहराला सुद्धा नीट नियोजन करता आलेलं नाही आहे. 20 वर्ष या ठिकाणी ते प्रतिनिधित्व करतायत, अजूनही पाणी पुरवठ्याची सुद्धा सोय काही बिल्डिंगमध्ये नाही आहे. टँकर फार मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी पाणी पुरवठा करतायत. हे टँकरही कोणाचे तेही त्यांच्या बगलबच्च्याचे टँकर त्या ठिकाणी आहेत.
एवढं मोठं शहर होत असताना इथं एखादा मोठं हॉस्पिटल उभं राहावं अशा प्रकारची नागरिकांची मागणी आहे. परंतु गेल्या अनेक वर्षापासून फक्त निवडणुकीमध्ये आश्वासन दिलं जात आहे का मी इथं हॉस्पिटल उभारणार, परंतु अजूनही इथं एक मोठं हॉस्पिटल झालेलं नाही. आजही त्या ठिकाणी कल्याण ठाण्याला त्या ठिकाणी जावं लागतंय. ट्रॅफिकची समस्या या ठिकाणी फार मोठी आहे. या बदलापूर शहरामध्ये ट्रॅफिकची सुद्धा समस्या फार मोठी झालेली आहे आणि म्हणून अनेक प्रश्न या ठिकाणी लंबित आहेत. ग्रामीण भागामधल्या रस्त्यांचा मला सांगितलं, सगळे रस्ते आम्ही त्या ठिकाणी केलेत. मुरबाडमध्ये तर अजूनही टोकावडेच्या पुढे आपण गेला तर अनेक रस्ते सगळे कच्चेच आहेत. आपल्या सरकारच्या काळात त्यांनी 2009 पूर्वी माझे वडील आमदार त्या ठिकाणी होते, तेव्हा जे रस्ते झाले त्याच्यावर कुठेही खडीचा थर सुद्धा आतापर्यंत त्या ठिकाणी पडलेला नाही. बदलापूर ग्रामीणमध्ये मी 10-15 दिवसामध्ये ते दौरा त्या ठिकाणी करतोय. अनेक वाड्या आणि पाड्यांना अजूनही रस्ते नाहीत. तान सारख्या आदिवासी वस्तीला तर पायी त्या ठिकाणी जावं लागतंय. आणि म्हणून एका बाजूला सांगायचं सगळ्या प्रकारचा मी विकास केला आहे, खोटी आश्वासनं त्या ठिकाणी द्यायची आणि खोटं चित्र त्या ठिकाणी उभं करायचं, अशा प्रकारचा प्रयत्न सातत्यानं केला जातोय. ज्या गोष्टींचं श्रेय घ्यायचं असेल ते कोणाचंही काम असू द्या, त्याचं श्रेय घ्यायला मात्र त्यांना घाई असते. इथं वडोदरा एक्सप्रेस जातो, त्याच्यामध्ये टोपे घालून गेले, फोटो काढले आणि हा सांगितलं हा एक्सप्रेस वे मी आणलाय. मग तुम्ही जर केंद्राचा विषय असेल त्याच्यामध्ये तुम्ही मदत केली असेल तर मग रेल्वेच्या प्रश्नात तुम्ही का त्या ठिकाणी दुसऱ्यांकडे बोटं दाखवताय? रेल्वेच्या बाबतीत कोणी विचारलं तर सांगताय तो माझा विषय नाही. त्यामुळे काही प्रश्न आले, जे एखादं काम झालं का ते मी केलं, नाही एखाद्या कामात अडचण आली ते झालं नसेल तर ते दुसऱ्याकडे बोट दाखवायचं, अशा प्रकारची परंपरा या मतदारसंघात चालू आहे. त्यामुळे अनेक प्रश्न या ठिकाणी आहेत. मला माहीत आहे ताईंना लगेच त्या ठिकाणी निघायचं आहे, परंतु ताई आपल्याला एवढंच सांगतोय, या मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीला फार मोठं अनुकूल वातावरण आहे. आदरणीय पवार साहेबांकडं फार आशेने लोक त्या ठिकाणी बघतायत. पवार साहेबांची फार हवा संपूर्ण या ठाणे जिल्ह्यामध्ये झालेली आहे आणि मग तुतारी वाजवणारा माणूस हे घराघरामध्ये निशाणी पोचलेली आहे. लोकसभेत पोचली आणि आता विधानसभेत त्याच्याही पेक्षा चांगलं वातावरण त्या ठिकाणी झालेलं आहे. आणि माझी सगळ्या कार्यकर्त्यांना बंधू भगिनींना विनंती आहे, दिवस आपल्याला थोडे राहिलेले आहेत, या थोड्या दिवसामध्ये आपण प्रत्येकाच्या घराघरामध्ये त्या ठिकाणी पोहोचा, ही निशाणी आपल्या त्या ठिकाणी पोहोचा आणि येणाऱ्या येत्या 20 तारखेला तुतारी वाजवणारा माणूस या निशाणी समोरील बटन दाबून मला प्रचंड मताने विजयी करा अशा प्रकारची कळकळीची विनंती मी या ठिकाणी करतोय. आपण सगळेजण या ठिकाणी आलात, थोडीफार गैरसोय झाली त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो.